नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर पी एम विश्वकर्मा योजनेअंतर्गत महिलांना मिळणार मोफत शिलाई मशीन दहा हजार रुपये व पी एम विश्वकर्मा योजना याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता पी एम विश्वकर्मा योजनेअंतर्गत महिलांना कशा पद्धतीने मोफत शिलाई मशीन मिळणार आहे व दहा हजार रुपये कशा पद्धतीने मिळणार आहेत व अर्ज कसा करायचा याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, पी एम विश्वकर्मा योजनेअंतर्गत महिलांना मिळणार मोफत शिलाई मशीन आणि दहा हजार रुपये. पहा, पी एम विश्वकर्मा योजना काय आहे. भारतातील महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी सरकारने सरकारने अनेक महत्त्वाकांक्षी योजना सुरू केल्या आहेत. यापैकी यापैकी एक अत्यंत महत्त्वाची योजना म्हणजे प्रधानमंत्री विश्वकर्मा शिलाई मशीन योजना. ही योजना विशेषतः विशेषतः ग्रामीण आणि शहरी भागातील गरीब आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी डिझाईन केली आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून या विविध पैलूंचा सविस्तर आढावा या ठिकाणी आपण घेणार आहोत. बघा, या योजनेची पार्श्वभूमी आणि उद्दिष्टे काय असणार आहेत. प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेचा एक महत्त्वाचा घटक असलेली ही शिलाई मशीन योजना भारत सरकारच्या महिला सक्षमीकरण धोरणाचा एक महत्त्वाचा भाग आहे. या योजनेची मुख्य उद्दिष्टे पुढील प्रमाणे आहेत. बघा, मुख्य उद्दिष्टे काय आहेत या योजनेची. पहिला आहे महिला सक्षमीकरणाला चालना देणे. या योजनेद्वारे महिलांना आर्थिक स्वातंत्र्य मिळवण्यासाठी आवश्यक साधने आणि कौशल्य प्रदान केली जातात. दुसरं आहे रोजगाराच्या संधी निर्माण करणे. गरीब आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल दुर्बल महिलांना स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणे हे या योजनेचे प्रमुख उद्दिष्ट आहे. तिसरं आहे घरून काम करण्याची संधी. या योजनेमुळे महिलांना घरातून काम करण्याची संधी मिळते, ज्यामुळे ज्यामुळे त्या कुटुंबाच्या जबाबदाऱ्या सांभाळून देखील आर्थिक योगदान देऊ शकतात. चौथं आहे आर्थिक स्वावलंबन. या योजनेचे अंतिम ध्येय म्हणजे महिलांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनवणे, जेणेकरून त्या कोणावरही अवलंबून राहणार नाहीत. बघा, या योजनेअंतर्गत उपलब्ध सुविधा काय असणार आहेत. प्रधानमंत्री विश्वकर्मा शिलाई मशीन योजना लाभार्थ्यांना अनेक महत्त्वपूर्ण सुविधा प्रदान करते. एक आहे आर्थिक सहाय्य. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना शिलाई मशीन खरेदी करण्यासाठी पंधरा हजार रुपयापर्यंत आर्थिक सहाय्य दिले जाते. हे सहाय्य महिलांना त्यांचा स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी आवश्यक उपकरणे खरेदी करण्यास मदत करते.
दुसरं आहे मोफत प्रशिक्षण. शिलाई मशीन घेण्यापूर्वी लाभार्थ्यांना शिवणकामाचे तंत्र शिकवण्यासाठी पाच ते पंधरा दिवसाचे मोफत प्रशिक्षण दिले जाते. हे प्रशिक्षण महिलांना आवश्यक कौशल्य विकसित करण्यास मदत करते. तिसरं आहे प्रशिक्षण भत्ता. प्रशिक्षणाच्या कालावधीत महिलांना दररोज पाचशे रुपये भत्ता दिला जातो. हा भत्ता प्रशिक्षणार्थींना त्यांच्या दैनंदिन खर्चासाठी आर्थिक मदत करतो. चौथा आहे व्यवसाय विस्तारासाठी कर्ज सुविधा. प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर महिलांना त्यांचा स्वतःचा टेलरिंग व्यवसाय विस्तारित करण्यासाठी दोन ते तीन लाख रुपयापर्यंत सहज कर्ज उपलब्ध करून दिले जाते. बघा, या योजनेसाठी पात्रता काय असणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांनी पुढील पात्रता निकष पूर्ण करणे आवश्यक आहे. ब बघा, पहिला आहे नागरिकत्व. अर्जदार महिला भारताची नागरिक असणे आवश्यक आहे. वयोमर्यादा, महिलेचे वय हे वीस ते चाळीस वर्षांच्या दरम्यान असावे. तिसरं आहे कौटुंबिक उत्पन्न. पतीचे वार्षिक उत्पन्न एक पॉईंट चव्वेचाळीस लाख रुपये प्रति महिना बारा हजार रुपयेपेक्षा कमी असावे. बघा, आर्थिक स्थिती काय आहे. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील महिलांना या योजनेत प्राधान्य दिले जाते. पाचवं आहे विशेष श्रेणी. विधवा आणि अपंग महिलांनाही या योजनेसाठी अर्ज करण्याची संधी आहे. बघा, अर्ज प्रक्रिया आणि आवश्यक कागदपत्रे काय असणार आहेत. या योजनेसाठी अर्ज करण्याची प्रक्रिया सोपी आणि ऑनलाईन आहे. अर्जदारांना पुढील कागदपत्रे सादर करावी लागतात. एक आहे ओळखपत्र. बघा, आधार कार्ड किंवा मतदार ओळखपत्रांसारखे वैध ओळखपत्र. दुसरं आहे उत्पन्न प्रमाणपत्र, कुटुंबाच्या वार्षिक उत्पन्नाचे प्रमाणपत्र. बघा, तिसरं आहे वय प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र किंवा शाळेचे प्रमाणपत्र, फोटो, अर्जदाराचा एक पोस्ट पासपोर्ट आकाराचा फोटो, संपर्क तपशील ज्याला आपण वैध मोबाईल नंबर म्हणतो, बँक खाते तपशील, अर्जदाराच्या बँक खात्याची माहिती आणि इतर प्रमाणपत्रे, त्याच्यामध्ये जात प्रमाणपत्र, विधवा प्रमाणपत्र किंवा अपंगत्व प्रमाणपत्र लागू असल्यास. बघा, अर्ज करण्यासाठी इच्छुक महिलांनी प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर म्हणजे H T T P S P M Vishwakarma dot government dot in या संकेतस्थळावरती आपल्याला भेट देऊन ऑनलाईन अर्ज आपल्याला भरावा लागणार आहे. आवश्यकता असल्यास अर्जदार जवळच्या कोणत्याही कॉमन सर्व्हिस सेंटरमधून मदत घेऊ शकतात. बघा, योजनेची अंमलबजावणी आणि फायदे देखील तुम्हाला माहीतच आहे. या प्रधानमंत्री विश्वकर्मा शिलाई मशीन योजनेची अंमलबजावणी काळजीपूर्वक नियोजित केली आहे. अर्ज पडताळणी सादर केलेल्या या अर्जाची संबंधित अधिकाऱ्यांकडून तपासणी केली जाते. लाभार्थ्यांची जी निवड आहे ती पात्र अर्जदारांची निवड केली जाते आणि त्यांना प्रशिक्षणासाठी आमंत्रित केले जाते. प्रशिक्षण निवड झालेल्या निवड झालेल्या महिलांना व्यावसायिक प्रशिक्षण दिले जाते. उपकरणे वितरण प्रशिक्षण यशस्वीरित्या पूर्ण केल्यानंतर लाभार्थ्यांना शिलाई मशीन आणि इतर आवश्यक उपकरणे प्रदान केली जातात. पाचवा आहे व्यवसाय सुरू करणे. लाभार्थी महिला आता स्वतःचा टेलरिंग व्यवसाय सुरू करू शकतात.
बघा, एकूणच या योजनेचे अनेक फायदे देखील आहेत, ज्याला आपण आर्थिक सक्षमीकरण, कौशल्य विकास, सामाजिक स्थिती, कुटुंब कल्याण आणि ग्रामीण अर्थव्यवस्था मजबूत करणे हे आहे. बघा, प्रधानमंत्री विश्वकर्मा शिलाई मशीन योजना ही महिला सशक्तीकरणाच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. ही योजना केवळ महिलांना आर्थिक स्वातंत्र्य देत नाही, तर त्यांच्यात आत्मविश्वास निर्माण करते आणि त्यांना त्यांना समाजात सन्मानाने जगण्यास सक्षम बनवते. गरीब आणि ग्रामीण महिलांना लक्ष्य करून ही योजना समाजातील सर्वात दुर्लक्षित घटकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते. या योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी सरकार, स्थानिक प्रशासन आणि लाभार्थी महिलांमध्ये समन्वय असणे आवश्यक आहे. या योजनेची माहिती अधिकाधिक महिलांपर्यंत पोहोचवणे, अर्ज प्रक्रिया सुलभ करणे आणि लाभार्थ्यांना लाभार्थ्यांना सातत्याने मार्गदर्शन करणे या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे पी एम विश्वकर्मा योजनेअंतर्गत महिलांना मिळणार मोफत शिलाई मशीन आणि दहा हजार रुपये याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.